नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर पुढील 48 तासात राज्यातील या भागात पडणार मुसळधार पाऊस. तर काय बातमी हे पाहण्यापूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गेल्या काही दिवसापासून पावसाचे चक्र फिरलेले दिसत आहे. कधी ऊन पडत आहे तर कधी पाऊस पडत आहे, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेले पाहावयास मिळत आहे. मध्येच खूप ऊन पडत आहे तर लोकांना खूप गरमी ही जाणवत आहे. अशातच आता हवामान विभागाने पुन्हा एकदा मुसळधार स्वरूपाचा पाऊस वर्तवला आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. यासोबतच पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांसारख्या ठिकाणी देखील पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. हवामान विभाग दररोज पावसाविषयी अंदाज व्यक्त करत असतात, पण अशातच आता हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासोबत पुण्यात देखील पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यासोबत हा हवामान विभागाने विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे आता विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर यांसारख्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या गणपतीची धामधूम सर्वत्र दिसत आहे आणि पावसाचा जोर मात्र दुसरीकडे मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहे. अशातच आता मराठवाड्यात पुढील 5 दिवस पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे संपूर्ण मराठवाड्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात 9 सप्टेंबरपासून पुढील 3 दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी हवामान विभागाने अतिवृष्टीचा इशारा देखील दिला आहे. त्यामुळे नागरिकांना पुढील 2 दिवस काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.